अमर रहे, अमर रहे.
बाहेरचं गेट.
जिंदाबाद,
शिवसेना जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद,
शिवसेना जिंदाबाद.
अरे तानाजी सावंत करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
गद्दार तानाजी सावंत करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
खेकड्याचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
खेकड्याचं
करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. खेकड्याचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे,
राजे साहेब अमर रहे.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा, उद्धवजी ठाकरे यांचा.
बाहेरचा गेट, बाहेरचा गेट. या ठिकाणी वाचाळवीर पालकमंत्री तानाजी सावंत यांचा या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध केलेला शिवसेनेच्या वतीनं. परवा या जिल्ह्याचे मुजोर आणि माजुरडे पालकमंत्री यांनी शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे, या जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार ओमदादा राजे निंबाळकर, माजी आमदार ज्ञानेश्वर तात्या पाटील यांच्याविषयी फार घाण अपशब्द वापरले. त्यांचा या ठिकाणी आम्ही निषेध केलेला आहे. आम्ही या ठिकाणी तानाजी सावंत यांच्या प्रतिमेला जोडे मारून, त्यांच्या भोवती फेरे मारून, बोंब मारून त्यांच्या पुतळ्याचं या ठिकाणी आम्ही दहन केलेलं आहे. आपण बघितलं असेल, कोविडच्या काळामध्ये हे ताना तानाजी सावंत जिल्ह्यामध्ये फिरकलेले नाहीत, परंतु आज असा त्यांना सत्तेचा आणि पैशाचा माज आलेला आहे. परंतु या निवडणुकीमध्ये या धाराशिव जिल्ह्यातील जनता त्यांचा माज उतरल्याशिवाय राहणार नाही. येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांना दारुण पराभवाला सामोरं जाण्याशिवाय राहणार नाही.